तर आता वाजता किती वाजू राहिले? साडेपाच नाही, सॉरी, पाच वाजू राहिले.
हम्म पाच. हम्म.
मग आता चाललोय बाहेर, धुतलंय ना त्याच्यामुळं. छान होऊन राहिलं, सनसेट होतंय. तर आम्ही चाललोय आता गोदा पार्कला. तर नवीनच ओपन झालंय, याचा पण मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल जर गेलो तर. नाशिकची फेमस मिसळ, आम्ही त्याच गल्लीला त्याच रस्त्याला राहतो आम्ही साधना मिसळच्या. किती तीन किलोमीटर अंतरावर ना?
आहे का?
हा एक दोन दीड दोन किलोमीटर अंतर आहे आमचं फक्त साधना मिसळचं आणि आमच्या घराचा.
दोन किलोमीटर, दोन, दीड दोन किलोमीटर. ओ ठहर ठहर.
याच रस्त्याला गंगापूर रोडला. तुम्हाला दाखवतो दोन मिनिटात गंगापूर रोड. हे McDonald's famous area for Gangapur road. खूप महागडा एरिया आहे हे बघा इकडं. आणि इकडे आहे काय सोमेश्वर. तर तुम्हाला दाखवतोय, जर गेली मी कधीतरी तर तुम्हाला नक्कीच दाखवणार सोमेश्वर मंदिर. तर हे बघा इकडं आहे सोमेश्वर मंदिर. हा इकडं गेट आहे, हे बघा. हे बघ रे, इकडे गोदा पार्कला आलोय ना.
चौधरीचा
मी बॉ किधर आहे गोदा पार्क?
शी सांगा की काय काय माणूस आहे का तुमच्याकडे तिसरं?
नवीन नवीन झाले ओपन.
ठीक आहे, बघा गणेश काय आम्हाला गणेश काय दोन्ही दोन्ही.
तीस रुपये तिकीट.
नाही, आता आपण कुठे नदी किनारी आलो. चल ना.
याचं तर असंच राहतं, याला उचलूनच घ्यावं लागतं. सध्याला सगळं फाउंटन वगैरे सगळं बंद आहे, पण छान आहे. ची गोदावरी नदी. छान पार्क झालं आहे इकडं मस्तपैकी. ते तिकडे निवम छान वाटतं. इकडं सनसेट होतोय.
छान आहे ना?
त्याचे फोटो काढ म्हटलं नाही म्हणतो.
हे इकडे अजून एक दाखवते तुम्हाला. छान वाटतंय, मस्त केलं त्यांनी ना.
हम्म, छान आहे बेटा.
तर खूप छान वाटतंय मस्तपैकी. निवमला नाही का आता इंटरेस्ट नाही राहिला. हा छान सगळं हे बघा मस्तपैकी.
एवढी थांब ना बेटा. पडशील पडशील, एवढी पडून जाशील.
तर नक्की या, व्हिजिट द्या. चाललोय आता घरी, कारण की हा निवम थांबतच नाही दोन मिनिटं.
पैसे पाणी आहे.
तर छान आहे मस्तपैकी. तर कुठून जायचंय? इथूनच जायचंय.
म्हणजे म्हणून तुम्हाला लेट.
तर चाललोय आता खाने को, खाने को जा रहे अभी खाने को. ये निवम को बहुत भूक लगती है. आम्ही हाय मालेगाव नाक्याला, Sorry Malegaon stand, my mistake.
Malegaon stand.
तर आता चाललोय, निवमला भूक लागली आहे त्याच्यामुळे चाललोय आता. खाने को देव रे, खाने को देव रे. वय पंचवटी, पंचवटी खूप
रामघाट.
रामघाटावर. मी एवढं वर्ष झाले मला नाशिकमध्ये येऊन, सहा वर्ष, तरी मला लक्षात नाही राहत अजून. हे बघा इकडं, इकडे कपालेश्वर. छान वाटतं पण इकडं आलं की असं मस्त छान वाटतं.
तो झोपला नाही ना?
नाही झोपलाय तो.
लवकर झोपला थोडा. आज रात्री काम करायचं मला.
कसं काम करायचंय?
नवीन ड्रेसिंग बनवतो.
कशाचं?
गाडीचा रेंज नवीन बनवतो.
का हो
वेगळा थोडा बनवतो. त्याला एवढा मराठी एरिया आहे, पण मोठे मोठे ते बिल्डिंग होते सगळे गुजराती गुजराती बिल्डिंग.
डुकराचे? हे बघा रामघाट है ना.
हम्म.
तर आता एंट्री केली आहे शालिमार, माझा favourite area for Shalimar, Main road Shalimar.
Main road, main road.
वैच वैच. तुम्ही म्हणत असाल ही खूप फिरते असं ना, सगळे फिरायचेच व्हिडिओ काढते म्हणा. नवीन हॉटेल. हो, रुको ना. अरे
सॉरी.
हे नवीन हॉटेल झाले ओपन. तर आता बघू, आता मिस्टर म्हणे का चल आपण बघू, ट्राय करू वगैरे. एक हॉटेल हमने ढूंढ लिए. अरे बच्चा देखो, छान नवीन हॉटेल झाली. तर बघू आता. तर आपण आम्ही आता हे मागवलं आहे चिकन दो प्याजा, दोन चपाती. यांनी तर पराठा काहीतरी मागवलं होतं वाटतं. आणि निवमला आहे तर आम्ही लॉलीपॉप मागवले ते, कारण की तो भाजी वगैरे काही खात नाही. हे बघा कसं खातोय, खूप आवडतं त्याला लॉलीपॉप वगैरे. तर आता खाल्लो आणि आता आम्ही जातो आता घरी, कारण की वाजले खूप उशीर झाला आहे आणि थंडी पण खूप आहे. तर हा व्हिडिओ माझा कसे वाटला ते नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय. जातोय आम्ही आता घरी. Bye bye.